रसिक श्रोते हो नमस्कार. Kathalay आपल्यासाठी सादर करीत आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित लोकप्रिय मराठी कथा विठू महार. आणि ही कथा आपण ऐकत आहात RJ Krishnaसह आपल्याच Kathalay या यूट्यूब चॅनलवरती. अशाच नवनवीन कथांसाठी Kathalay अवश्य सबस्क्राईब करा आणि ही कथा जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा. चला तर ऐकूयात मराठी कथा विठू महार. तिथे महारांच्या शब्दाला किंमत नव्हती. तिथे त्यांचे शब्द पांगुळले होते. ते गुलामाप्रमाणे वागले होते. विठूने खाली वाकून आपल्या सर्वातला जोडा काढून घेतला आणि समोरच्या कोणाकडेही न पाहता तो थेट शून्यात पाहू लागला. त्याच्या डोळ्यातून अश्रूंची धार वाहू लागली. त्याचे घट्ट मिटलेले ओठ थरथरू लागले. हा खांद्यावर गदा घेऊन उड्डाण करणारा मारुती इथं नगा. या ठिकाणी सज्जन मारुती आणून बसवायचा काय? हसन पाटील मारुतीच्या देवळामध्ये गर्दी करून उभा असलेल्या खंडाळीच्या शेतकऱ्यांना उद्देशून गरजला. नंतर त्याने गजनीच्या सुलतानाच्या आविर्भावाने सर्व लोकांवर नजर टाकली. सर्व लोकांना धक्काच बसला. आता शेकडो वर्षाचा आपला देव बेपत्ता होणार म्हणून काहींना दुःख झालं, तर आज हसन पाटलाची वक्रदृष्टी या पुराण प्रसिद्ध देवावर का वळाली याचा कोणी विचार करू लागले. सर्व नजरा त्या हसन पाटलावर स्थिरावल्या होत्या आणि पुढील हुकूम ऐकण्यासाठी कान आतुर झाले होते. सर्व चेहऱ्यांवर भयमिश्रित आश्चर्य तरळत होतं. क्षणभर थांबून आवाज चढवून आणि आपली नंगी तलवार हवेत चमकावीत हसन पाटील पुन्हा म्हणाला, कारण हे राज्य अल्लाह हजरत निजामचं आहे आणि तुम्ही सारे काफर आहात. तरी बी आम्ही तुमची कदर करतो, परंतु तुम्ही वफादार आणि नम्र असले पाहिजे. हा तुमचा मारुती नम्र नाही, सज्जन नाही, आचरट आहे. गदा घेऊन आकाशात निघालाय याचा अर्थ काय? हसन पाटलाच्या बोलण्याचा अर्थ न कळून सर्व लोक त्याच्या तोंडाकडे पाहत होते. रात्रीत त्याच्या घरी रझाकारांची सभा झाली होती. त्यावरून गावामध्ये नक्कीच काहीतरी घडणार याची सर्वांना जाणीव होती. पण पहिला हल्ला या दगडी मारुतीवर होणार याची कोणालाही कल्पना नव्हती. क्षणभर सर्वत्र शांतता नांदली. मग हळूच पुजारी उठला आणि अगदी लाचारपणे म्हणाला, मग बोला की गावकरी मंडळी. मग सर्व लोक एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले आणि खंडाळीचा सरदेशमुख गणपतराव उठून उभा राहिला. त्यानं उपरण्याने तोंड पुसलं आणि नम्रतापूर्वक म्हणाला, गाव बोलण्यापेक्षा पाटलांनीच काय ते सांगावं.
आम्ही आपला वेध सांगितला. पाटील मिशा कुरवाळीत म्हणाला, तुमचा देव तुम्हीच बदला, आम्ही हात लावणार नाही. हा, जर तुम्ही कसूर केली तर एका रात्रीत सारं गाव बदललं जाईल. पाटलाच्या मार्मिक बोलण्याची खोच सर्वांना उमजली. सर्वांना डोकेवर रझाकाराची घोडी नाचल्यासारखे वाटले. गणपतराव चटकन उठून म्हणाला, मंडळी, हा उड्डाण करणारा मारुती काही दूध देत नाही, आपण बदलूया. शिवाय रामायणात काही मारुतीनं सारखा उड्याच मारलेल्या नाहीत. खरे आहे. लिंगावानी म्हणाला, अहो वीर मारुती आणि दास मारुती दोघं मिळून एकच, आपण दास मारुती स्थापूया. इतक्यामध्ये खांबाला टेकून बसलेल्या नाथाजी लोहाराला खोकल्याची उबळ आली आणि तो दीर्घ खोकू लागला. त्याचा प्रतिध्वनी देवळात उमटून देवळ हादरू लागले. तोच पाटलाची दृष्टी देवळाबाहेर 50 महारांच्या घोळक्यावर गेली. एका झाडाखाली बसून ते 50 महार देवळात काय प्रकार चालला आहे याची नुसती कल्पना करीत बसले होते. त्यांना हसन पाटलाने खास बोलावून घेतले होते, म्हणून तेही पाटलाची वाट पाहत होते. ए देड लोक, हसन पाटलाने देवळातून हाक मारली. जी हुजूर. सर्व महार उठून उद्गारले आणि देवळातील गावकरी मंडळी भयभीत झाली. आता 50 महार देवळात शिरणार, पवित्र हिंदुत्वाच्या मानगुटीवर पाय देऊन देवळात शिरणार याची भीती कैकांच्या चेहऱ्यावर तळपू लागली. परंतु महारांना देवळामध्ये बोलवू नका असं कोण सांगणार? कारण हसन पाटील पुढे उभा होता, त्याच्या हातात तलवार होती, त्याच्या अंगात रझाकाराचे प्रचंड बळ होते. तिथं मग मुजुरी करणार तरी कोण? परंतु मोठा हिय्या करून गणपतराव उठला. केविलवाना चेहरा करून त्याने हात जोडून विनंती केली, हुजूर, हे लोक अस्पृश्य आहेत, महार आहेत, त्यांना या आमच्या पवित्र देवळात आणू नका. हो हो, हे अस्पृश्य आहेत. लिंगावानी बरवू लागला. तुमच्या मर्जीनं तुम्ही हे देवळात मारुतीऐवजी रावणाची स्थापना करा, पण हे महार नकोत आम्हाला. हो खरंच. पुजाऱ्याने आपली मान वगळ्याप्रमाणे डोलावली. पायाची वाहन पायातच बरी. गिरजा पाटलाने तुकारामाचा हवाला देऊन हात जोडले आणि हसन पाटलाने महारांना फेर हुकूम केला, खाली बसा. सर्व महार पुन्हा खाली बसले आणि भाविक हिंदूंचे जीव भांड्यात पडले. नंतर हसन पाटलाने गावच्या पाथरवटावर नवा दास मारुती घडवण्याची जिम्मेदारी सोपवून तो सर्व गावकऱ्यांसह झाडाखाली आला.
पुन्हा सर्व महार उठून उभे राहिले. क्षणभर हालचाल करून मग ते स्थिर झाले. आता पाटील काय विचारणार याचा तो विचार करू लागले. महारांच्या त्या घोळक्यामध्ये विठू महार सर्वांच्या पुढे उभा होता. तो त्या सर्वांचा पुढारी होता. वयाने, मानाने तो त्या महारांचा वडील होता. त्याच्या शब्दावर आणि कृतीवर त्या सर्व महारांचा विश्वास होता. सज्जन, देवभोळा म्हणून त्याला सर्वच लोक मानित होते. तो मध्यम उंचीचा पण मजबूत विठू महार पुढल्या रांगेत उभा होता. त्याच्या सदा पाण्याने डबडबलेल्या टपोऱ्या डोळ्यांची उघडझाप होत नव्हती. गुळगुळीत गाल, थोटके नाक, अरुंद कपाळ घामाने डबडबले होते. त्याच्या कपाळावरचे शुभ्र गंध वितळून नाकावर आले होते. तो हसन पाटलाच्या प्रश्नाची वाट पाहत होता. वैशाख महिन्याचे ऊन आणि वारे माणसांना तापदायी वाटत होते. त्यांना उन्हाच्या रणात वाऱ्याने धुळवडीचा खेळ आरंभला होता. लिंबाच्या झाडीमध्ये असलेले खंडोळी गाव वावटळात कोंबडी सापडावी असे धडपडत होते. सर्वत्र भीतीयुक्त वातावरण दाटले होते, कारण हैदराबादी रझाकार आले होते. त्यांच्या क्रौर्याची कमान चढत होते. अल्लाह हजरत निझामाच्या विरुद्ध ब्र काढताच बंदूक गरजत होती. मोगलाईच्या हातामध्ये बेबंद शाहीने हात घातला होता आणि त्या मोगलाईचं एक वारस या नात्याने हसन पाटील खंडाळी गावामध्ये 6 बायकांचा जनाना आणि 15 पोरांचा गोतावळा घेऊन नांदत होता आणि रझाकारांच्या पाठबळाने गावावरती जरब होता. तो हिंदू बरोबर महारांचाही द्वेष करीत होता आणि हिंदू व मुसलमान मिळून महारांचा द्वेष करत होते, कारण महार अस्पृश्य होते. त्यांच्या सभोवरची परिस्थिती नुसती धगधगत होती, कढत होती, चरफडत होती. हसन पाटील विठू महारापुढे येऊन उभा राहिला. विठूच्या पायातला नवा जोडा पाहून त्याच्या हातापायाची आग झाली. तो अंगात आल्यासारखं करीत ओरडला, विठ्या! जय सरकार. विठू उतरला. हा नवा जोडा कोणाचा? माझाच आहे हुजूर. बेशरम, कमजात अवलाद! हसन पाटील थरथरत किंचाळला. नवा जोडा घालून गावात यायला तुला कोणी अधिकार दिला? सर्व लोक भयभीत होऊन विठूच्या पायातल्या त्या निर्जीव जोड्याकडे पाहू लागले. एखाद्या भयंकर गुन्हेगाराकडे पाहावे तसं ते पाहू लागले. विठू अपराध्याप्रमाणे सर्वांकडे चोरून पाहत होता. अल्लाह हजरतचे वेश आणि हिंदुत्व या दोघांचाही विठूने नियम मोडून अपराध केला होता. तो अस्पृश्य असून नवा जोडा घालून गावात आला होता. विठूच्या पाठीमागं असलेल्या दाजी महारांना हळूच विचारलं, विठू आबा, आता काय करायचं? आमचा भोग.
विठू हळूच पुटपुटला आणि मग गणपतराव खेकसला. पाय काढून घेण्यापेक्षा हा जीवच काढून घ्या. काढतोस की नाही? हसन पाटील वर्दळीवर येऊन गुरकला आणि पुन्हा दाजीने विचारलं, काय करायचं आता? मरणाला बाजू द्यायची. विठू फुसफुसला. तिथं महारांच्या शब्दांना किंमत नव्हती. तिथं त्यांचे शब्द पांगुळले होते. ते गुलामाप्रमाणे वागत होते. विठूने खाली वाकून आपल्या पायातला जुडा काढून घेतला आणि समोरच्या कोणाकडेही न पाहता तो थेट शून्यात पाहू लागला. त्याच्या डोळ्यातून अश्रूंची धार वाहू लागली. त्याचे घट्ट मिटलेले ओठ थरथरू लागले. जणू त्याच्या अंतःकरणामध्ये भयंकर वेदना होत होत्या. त्या अपमानाने विठूच्या हृदयात ज्वालामुखी जागा झाला. त्याचा जळता लाव्हा आपल्या मुखावाटे बाहेर पडेल असं वाटून त्याने ओठ मिटून घेतले होते. हृदय हे दारूच्या कोठारासारखे असते. ते ठिणगी पडताच पेट घेते. पण हसन पाटलाचे हृदय या विजयाने पुलकित झाले. त्याची मान उंचावली. तो मंद गतीने घराकडे गेला. कैक हिंदू आत्मे हसन पाटलाला लाख लाख दुवा देत पाय ओढीत पांगले. काहींना हसन पाटलाचे ते कृत्य दुष्टपणाचे वाटले. नाथा लोहाराने तो प्रसंग विष घोटल्याप्रमाणे घोटला. सर्व लोक आपापल्या घरी गेल्यानंतर विठू आणि इतर महार महारवाड्यात आले. विठू घरी येऊन खूप खूप रडला. त्याने हंबरडा फोडला. सर्वांनी जमून त्याचे सांत्वन केले. त्या दिवशी त्या महारवाड्यामध्ये एकही चूल पेटली नाही आणि एकाही घरामध्ये दिवा लागला नाही. विठूला त्या दिवशी झोप लागली नाही. त्याचे मन रात्रभर त्याच्याशी तंटत होते. तू महार आहेस, तू अस्पृश्य आहेस, तुला त्या गावामध्ये जोडा घालून चालण्याचा अधिकार नाही. तू माळ घालू शकतोस, वारी करू शकतोस, तू अस्पृश्य आहेस हे तू विसरून चालणार नाही. दुसऱ्या दिवशीनं विठूनं बसारगावच्या नागोजीरावच्या काँग्रेस पुढाऱ्याची भेट घेतली आणि डोळे टिपीत त्याला आपली करुण कहाणी सांगितली. तेव्हा नागोजीने विठूला उपदेश केला. आज मुसलमानांची सद्दी जोरात आहे. काँग्रेस काहीही करू शकत नाही. लवकरच सरदार पटेल फौज घेऊन येणार आहेत. जरा धीर धरा. हे नागोजीचे बोलणे विठूला पटले नाही. त्यानं मानेवाडेच्या आर्य समाजाच्या शंकररावाची भेट घेऊन त्याला ती रडकथा सांगून न्याय मागितला.
पण त्या शंकररावाने सर्व पुराणांचा हवाला देऊन सांगितले की जोपर्यंत मुसलमानाच्या पापांचे घडे भरत नाहीत तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. कारण ज्या ज्या वेळी या भूतलावर सज्जनांचा छळ आणि गोब्राह्मणांचा वध झाला त्या त्यावेळी भगवंतांनी अवतार धारण करून दुष्टांचे पारिपात्य केले आहे. विठूची पुन्हा निराशा झाली. परंतु विठूच्या अपमानाची बातमी वाऱ्यावरती रूढ होऊन गावगावच्या महारवाड्यात शिरली होती. जो तो महार सुडाचा विचार करू लागला होता. त्याचबरोबर खंडाळीच्या महारवाड्यातही तरुण महार भडकून गेले होते. काहींचे हात बंदुका शोधू लागले होते, काही काडतुसे गोळा करत होते. एके दिवशी सर्व महारांनी जमून इथून पुढं कोणीही गावात जायचं नाही असा निर्णय घेतला. मग महार गावामध्ये दिसेनासा झाला. परंतु महारवाड्यात काही आधुनिक बंदुका योग्य वेळची वाट पाहत विश्रांती घेत असल्याची आणि स्वतः विठूने 7 बारी पिस्तूल आणल्याची बातमी गावामध्ये रोज हैदोस घालत होते. ती बातमी ऐकून गणपतरावाच्या काळजाने ठाव सोडला होता. अपमानाचा विचार करून दुर्बलतेची धूळ उडून गेली आणि स्वाभिमानी मनाची धार तीक्ष्ण झाली. महाराज लहान मूल सुद्धा गावाचा रझाकारांचा द्वेष करू लागले. काही दिवस गेले आणि तेलंगणाच्या शेतकऱ्यांनी रझाकारांची आघाडी चिरडून काढली. परिस्थितीने कलाटणी घेतली. प्रतिकार शब्द पवित्र कर्म म्हणून उच्चारला जाऊ लागला. त्यातच सरहद्दीवर हिंदी फौज जमत असल्याच्या भूमिकांनी भर घातले आणि भडका उडाला. मग लोकांना चेव आला. अल्लाह हजरत निजामांचे आणि रझाकारांचे पारडे वर उचलले जाऊन सुडाने आणि क्रौर्याने त्यांचीच पाठ घेतली. टाचा कापणारे, बलात्कार करणारे, गाव बेचिराग करणारे रझाकार पळू लागले. आणि एका काळोख्या रात्री हासन पाटलांनी आपल्या बायका घेऊन पळ काढला. खंडाळीची चावडी ओस पडली. लवकरच त्या चावडीमध्ये सरकारी फरमानांचा खच लागला. खंडाळीचा आणि तालुक्याचा दुवा तुटला. मग तहसीलदाराने येऊन चौकशी केली. खंडाळीचा पाटील बेपत्ता असा जिल्हाधिकाऱ्याकडे रिपोर्ट केला आणि नव्या पाटलाच्या नेमणुकीचा हुकूम चावडीला डकवण्यात आला. तहसीलदाराने येऊन दवंडी फिरवली की ज्याला खंडाळीची पाटीलकी करावायची असेल त्याने 2 दिवसात अर्ज करावा किंवा जिल्हाधिकाऱ्याची भेट घ्यावी. परंतु हासन पाटलाची पाटीलकी म्हणजे सुळावरची पोळी होती. कोण करणार? आपल्या हाताने आपल्या घरावर निखारा ठेवायला कोणीही पुढे येईना. जो तो दुधाने पोळल्यामुळे ताक फुंकून पिण्याचा प्रयत्न करत होता. पुन्हा परिस्थितीत उलट होऊन रझाकार सावरले तर आपली मान तुटल या भीतीनं कोणीही या पाटीलकीसाठी अर्ज करण्यास धजला नाही. परंतु दुसऱ्याच दिवशी विठूने स्वतःच तालुक्याला जाऊन पाटीलकीसाठी अर्ज गुदरला.
आणि मग खंडाळीत पाटीलकी आणि महार या विषयावर चर्चा सुरू झाली. आता विठू महार पाटील होणार, मग रझाकार येऊन महारांची घरं जाळून टाकणार, विठूला गोळ्या घालणार याचा कोणीही विचारच करत नव्हते. तर ते विचार करत होते, लेका आता महार चावडीत बसणार, हिंदूवर हुकूमत गाजवणार, पाटीलकीच्या दिमाखात महार गावात फिरणार. या कल्पनेने कैकांचे पित्त खवळले होते. गणपतराव तर महाराला पाटील होऊ देणार नाही या निर्धाराने घरोघर जाऊन लोकांना भडकावीत होता. त्याच दिवशी लिंगावानी, गणपतराव, पुजारी, गिरजा पाटील यांनी देवळात सभा घेतली. देवळात गॅसची बत्ती जळत होती. त्या प्रकाशामध्ये शेंद्री मारुती उग्र भासत होता. सर्व गावकरी येऊन दाटीवाटीनं बसले होते. थोड्या वेळाने गणपतराव उठून म्हणाला, मंडळी, खंडाळी गावावर भयंकर संकट येत आहे आणि ते म्हणजे परवा खंडाळीच्या या पवित्र चावडीत एक महार पाटील म्हणून बसणार आहे. तबा वाटेल ते करून या खंडाळीच्या चावडीची पायरी त्या त्या महाराला चढू द्यायची नाही असा आमचा विचार आहे. थांब, लिंगावानी म्हणाला, महाराला पाटील होऊ देऊ नका. का हो? नाथा लोहार कापऱ्यात करचाला. का नको? अवगाव करी हा देवाचा म्हार झाला आहे तर म्हाराला पाटील का नको? असं बोलू नको. गणपतराव ताडकन उठून म्हणाला, जरी देवाचा म्हार झाला असला तरी म्हाराचा देव झालेला नाही. मग मात्र नाथाशी भडकून उठला. तो म्हणाला, तुम्ही हा देव बदलून घ्यायला कबूल झालात, मग पाटील बदला म्हणून काय झालं? आम्ही देवाच्या जागी देवाची स्थापना करणार आहेत, ते आम्ही कबूल केलेलं आहे, भूताची नाही, लक्षात घ्या. गणपतराव लगेच उतरला आणि नाथा लोहारानं विचारलं, याचा अर्थ विठू महार म्हणजे भूत आणि तो हसन पाटील म्हणजे तुमचा देव असंच ना? आता नाथाच्या प्रश्नाला कोण उत्तर देणार याची बसलेले लोक वाट पाहू लागले. तोच गणपतराव पुढे म्हणाला, वाटेल ते हो, आम्ही महाराला पाटील होऊ देणार नाही. महाराने पायरी सोडू नये. वाणी रडकुंडीला येऊन चिरकला. सभेत गडबड झाली. तुम्ही जनावर आहात, नाथा बितरून म्हणाला. मला उत्तर द्या की तुम्ही पाटीलकीसाठी अर्ज का नाही केला? बोला. अहो पण, वाणी बोलणार तोच नाथा त्याच्यावर ते खेकसला. तो पाटीलकीसाठी अर्ज का नाही केला?
परंतु ऐकून तरी घ्या. देशमुख म्हणाला, मग तुम्ही अर्ज का नाही केला? नाथाने त्याच्यावरही आपली तोफ डागली. गिरक्या, वाणी, पुजारी आणि गणपतराव यांची दानादान उडाली. सर्वत्र गडबड सुरू झाली. त्याच ठिकाणी गावाच्या दोन फळ्या पडल्या. कोणी का पाटील होईना असं म्हणणारे आणि महाराला पाटील होऊ द्यायचं नाही असं म्हणणारे तंडू लागले. त्यांना नाथानं सांगितलं, तुम्ही रजाकारी तलवारीला भिवून अर्ज केलेलं नाहीत. मलाही नको आणि तुलाही नको, घाल कुत्र्याला असं म्हणणारे तुम्ही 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 दुष्ट आहात. आणि मग या दंगलीमध्ये सभा मोडली. लोक घरोघर गेले. पण गणपतरावाने दुसऱ्या दिवशी नागोजीराव काँग्रेसवाले आणि शंकरराव आर्य या दोघांना भेटून हात जोडले. तेवढं त्या महाराला पाटील होऊ देऊ नका. आमची काय जी हा इज्जत ती आता तुमच्याकडंच, तेवढी मात्र वाचवा. आणि त्याच्या त्या विनंतीला मान देऊन त्या दोन्ही पुढाऱ्यांनी घोड्यावर स्वार होऊन खंडाळीचा महारवाडा गाठला. ते दोन पुढारी महारवाड्यात आलेले. त्यांना पाहून सर्व महारांना आश्चर्य वाटले. त्यांनी त्यांच्या भोवती गर्दी केली. विठूने त्यांना बसायला टाकले. सूर्य माथ्यावर येऊन मावळतीकडे वळला होता. उन्हाची प्रखरता कमी झाली होती, परंतु तापलेले वारे पळतच होते. विठू महाराने पाटीलकी करू नये हे सांगण्यासाठी आलेले काँग्रेस आणि आर्य समाज या संस्थेचे पुढारी एका कांबळ्यावर बसले होते. शंकरराव आणि नागोजी यांचे बोलणे ऐकण्यासाठी सर्व महार जमले होते. विठू जवळ बसला होता आणि गावातल्या प्रतिष्ठित मंडळींनी जवळचे गल्ल्याबोळ धरले होते. नागोजी आणि शंकरराव यांची समोरासमोर बांधलेली घोडी आपापल्या अंगावरच्या गोमाशा उडवीत एकमेकांवर खिदळत होती, मध्येच खेकळत होती. कोणीच काही बोलत नाही असं पाहून विठूने शंकररावला विचारले, का आला होता? तुम्ही पाटील होऊ नये हे सांगण्यासाठी. शंकरराव शांतपणे म्हणाला. मग विठूने नागोजीला विचारले, आपले काय मत आहे? माझंही तेच मत आहे. नागोजी म्हणाला, मी पाटील का होऊ नये? हिंदूच्या भावना दुखावल्या जातील. शंकरराव उत्तरला. शिवाय जळामध्ये राहून माशाशी वैर नसावं. नागोजी म्हणाला. मग भर चौकात माझा जोडा काढून घ्यायला लावून माझ्या भावना दुखावल्या होत्या का नाही? विठू संतापून बोलू लागला. आणि मी रजाकार सापाशी वैर बांधलेला आहे, तिथं मला माशाची पर्वा नाही. मग शेवटचा जबाब काय? दोघाही पुढाऱ्यांनी विचारलं. मी महार म्हणून जन्मलो आणि पाटील म्हणून मी मरणार आहे. हा माझा शेवटचा जाब.
विठू उठून घरात गेला. नागोजी आणि शंकरराव यांनी आपापली घोडी महारवाड्याबाहेर ओढीत काढली आणि पुढून सरकारी अधिकारी पाटीलकीची सनद घेऊन महारवाड्यात शिरला. पाटीलकीची सनद हाती येताच विठूने डोकीत पागोटे घातले आणि तोच नवा जुडा पुन्हा पायात घालून तो चावडीकडे जाण्यासाठी निघाला. सर्व लहान थोर महार जमले. त्यांची दग्ध मने पुन्हा मोहरली. त्यांना वाचा फुटून ती जयघोष करू लागली. त्यांचा आनंद गगनात भरून ओसंडू लागला. निरनिराळी वाद्य वाजू लागली. सर्व महारांसह विठू गावाकडे निघाला. खंडाळीच्या सर्व गल्ल्या माणसांनी फुलून निघाल्या होत्या. कधी नव्हते ते आश्चर्य झाले होते. अस्पृश्य पाटील होऊन गाजत वाजत निघाला होता. देशमुख, वाणी, पुजारी कैक मंडळी चरफडत त्या गर्दीमध्ये उभी होती. विठू देवळाजवळ आला तेव्हा सर्व लोक प्रथम त्याच्या पायाकडे पाहत, मग त्याच्या तोंडाकडे पाहत. जुनाच विठू त्यांना नवा दिसत होता. विठूने चावडीच्या पायरीला हात लावून प्रथम स्पर्श केला आणि मग वळला. कपाळाला हात लावला. राम राम मंडळी. विठू सर्वांना उद्देशून म्हणाला, राम राम. गावकऱ्यांनी त्याला साथ दिली. मग विठू महाराने पाटीलकी ताब्यात घेतल्याबद्दल सरकारी हुकुमावर सही केली आणि तो सरळ हसन पाटलाच्या जागेवर जाऊन बसला. विठू पाटीलकीचा ताबा घेताच पहिल्या प्रथम तराळामार्फत रुपाजी पाथरवटाला हाक मारली आणि आता पाथरवटाला विठू महार काय करणार ते पाहण्यासाठी लोक पुढे सरकले. रुपाजी बिचकत बिचकत चावडीत आला. दास मारुती घडवण्यासाठी वेठीला जुंपल्यामुळं आणि तो मारुती निर्माण करण्याचे कार्य मारुतीच्या शेपटीप्रमाणे लांबल्यामुळे रुपाजी टेकीला आला होता. अजून हसन पाटलानं लावलेली वेठ संपली नाही, तोच हा विठू कोणते वेठ आपल्यावर लादणार या भीतीने तो घाबरला होता. रुपाजी बुवा, विठू म्हणाला. बोला पाटील. रुपाजीनं म्हटलं, तुम्ही वेटीनं घडवत असलेल्या त्या दास मारुतीची पूजा खंडाळी करणार नाही. विठू म्हणाला. गावकरी अधिकच पुढे होऊन ऐकू लागले. मग काय करू म्हणता पाटील? रुपाजीने विचारलं. आमच्या देवळात हा वीर मारुतीच राहणार. विठू म्हणाला. आणि काय करू मग मी?
डोकीवरचा वेठीने फुकट राबण्याचा बोजा खाली पडल्यासारखे वाटून रुपाजीने विचारलं, तुमचं काम बंद करा, जा. विठू गंभीरपणे म्हणाला. रुपाजीला आनंद झाला. तुरुंगातून सुटल्याप्रमाणे त्याने निश्वास टाकून विठूला रामराम केला. नाथा लोहार पुढं होऊन म्हणाला, असा पाटील या पांढरीला कधीच लाभला नव्हता बरं का. पृथ्वीने स्वतःभोवती काही चक्रा घेतल्या. थोडे दिवस गेले आणि भारतीय फौजा हैदराबादेत शिरल्या. रझाकार शरण आले आणि मग काँग्रेसचे नवे मंत्री तख्तनशीन झाले. पुन्हा अल्लाह हजरत राज्यप्रमुख झाला आणि ज्याची पाटीलकी त्याला द्या असा हुकूम विठूच्या हाती आला. आणि श्रोतेहो, याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित विठू महार ही कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथांसाठी kathalay अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, ही कथा जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन कथेसह आपल्याच कथालयवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.